65 डेची सुरुवात सूर्यनमस्कारने केली. संडे भाऊ, त्यामुळं कामं लावल्यात. त्यावरून मग केस कापायला गेलो. केस कापायला आज मित्र होता. मित्राकडनं पहिला जरा केस कापून घेतली, त्यानंतर त्यांच्या पप्पांनी कापली. घरात येऊन गेटला कलर लावून घेतलो. आता चाललोय मी गावाकडं आजी आजांना आणायला.
मैं क्या करूं?
आता आजी आल्यात. आता आपण हे झालेला मस्त कलर झाला.
ते कसं सोडतंय? बाबा, म्हणजे कसं सोडतंय?
इथे हे काढायला पाहिजे.
पाणी तिथनंच होते, हे तिथनंच पाईपलाईन तिथनंच जाणार ना.
टर्पेंटाईल आणले लिटरवर प्यायली जात अर्धा लिटर, प्यायली जात अर्धा लिटर. टर्पेंडॉलनं खाली सांडलेला कलर पुसलो आणि बसलो जेवायला.
अरे, उद्या गिरण बंद आहे सणावाराचं, सोमवार आहे.
सणावाराचं बंद आहे.
पोळी करायला पीठ नको काय?
हा तर हा सर्व पोळीला पीठ पाहिजे.
ठीक आहे, पापड कुणा कुणाला पाहिजे?
आजाने त्याला जवळ घेऊन झोपणार नाही म्हणल्यात काय, आणि ते बरोबर आजांच्या साईडला जाऊन झोपले. आज संडे आहे, त्यामुळे बॅडमिंटन खेळायला गेलो. आता आलो आपण इथं बॅडमिंटन खेळायला. खरं विषय कसा झाला माहितीये? बॅडमिंटनची किल्लीच नाही आहे, बॅडमिंटनची किल्लीच नाही आहे. आणि आता विषय काय करायचा बघूया, असं काय काय होते. बॅडमिंटन घेऊन घरात येऊन शेक पिऊन घेतलो.